छान पाहिजे. कसं पाहिजे?
तुला बघायचं का आधी?
नाही तिला बघून. रिया काय घ्यायचं तुला? कसला काढायचं नाही ते घेणार नाही मग. हाय कर रिया. Hi guys.
रडत होती की कशाला घातला ड्रेस तिला तू ते?
मम्मी हा मोठा होईल तिला है ना?
ते मोठा आहे ना.
नीचे से
पिवळा नको भैया, नको पिवळा नको.
तिकडे बघ. हा बघू मम्मी, हा बरोबर बसतोय तिला. हा बघ किती छान आहे. वाव.
हम्म.
येते का त्याच्यात व्हिडिओ बरोबर? नाही शिकव.
रियाला रियाला
इमर्जन्सी.
हे बघ बरं रिया, इकडं बघ,
रिया आजीला दाखव, व्हिडिओ काढतोय ना आपण.
इकडं बघ, इकडं उभी राहा नीट.
हा बसतोय ना.
हम्म.
छान वाटतंय असं काय.
छान वाटायला लागला कलर.
वाव छान आहे रिया, आवडलं तुला? तिथं कर, असं कर, असं कर.
आवड.
ओके मस्त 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 आहे ना? छान आहे.
पिवळं पिवळंच आहे सगळं भैयाच्या दुकानात.
जॅकेट नाही पहनती भैया हो.
यातला कलर आहे ते नाही घात पहने तो भी चलेगा ना.
हे बघ, हे बघ, सरळ घाल सरळ.
हा, त्याला पण
ते नाही घातली तरी पण चालेल, असं सिंगल पण घालते छान दिसते.
आवडलं तुला?
पण मग त्याचा शोध जाईल ना सगळा, काय
असं असं हा
नाही नाही, असं म्हणजे ते क्रॉप मध्ये पण घालता येईल.
फायदा?
आवडलं तुला?
घालून बघा, छान दिसतो असं प्लेन मध्ये पण.
कलर नाही ना तुला.
कलर आहे यामध्ये, व्हाईट कलर आहे, स्काय ब्लू आहे, हा कलर.
आवडलाय तुला. घ्यायचं का रिया?
कुठला घ्यायचा तुला?
कोणता आवडलं तुला? सगळेच आवडलेत. तो आवडला. हे घालते का तू जॅकेट घालती?
चालेल.
पण ती पॅन्ट तशी आहे.
ती पॅन्ट अशी आहे, तोच निघाली.
छान दिसेल, छान दिसेल, घालून बघा.
पटियाला नॉर्मल आवडेल. फोल्ड कर. <laughs> ए वाव, दाखव आजीला. असं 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 हो ना सरळ. अगं असं दाखव ना. काय येडी आहे का, दाखव. भारी दिसते पण ही घालतच नाही. भारी आहे. हा
ही
हा तिला ब्ल्यू आवडलाय.
हे आवडलंय तुला? तुला तर काही सगळंच आवडायला लागले.
काय करते तू?
तर याला मध्ये लाईट कलर पाहिजे तर लाईट कलर
<laughs>
छान दिसते.
बघू इकडं.
ही येडं
ये इकडं, इकडं या.
काय म्हणला, बसला का?
वाव, इकडे बघू, इकडे दाखव मला. छान आहे.
काय म्हणला का? आजी ओरडली शिरडली काय सोडली का?
काय चालतंय तुझं? काय चाललंय? आवडलं तुला रिया?
शाळेतलं शाळेत सोडायची म्हणून तर रात्री नेऊन सोडलं होतं ना, नसतं सोडलं ना मग.
दोन्ही ट्राय करते मम्मा.
कलर
ते लॉंग वाला दाखवू काय?
नको.
भैया, ओ ब्लू, ओ देखो.
मग हेच आहे हा पॅटर्न.
तो कलर.
तू चांगला ब्ल्यू नको, ब्ल्यू कसं दिसेल ह्याच्यात आहे बघ.
हम्म
रिया नको भैया, शरारा टाईप आहे ना हा, आहे माझ्याकडे शरारा.
शरारा कुठे आहे ग तो?
हा चांगला आहे.
वन पीस गेला
हा तो पण हाच बघू. हा घालून बघते आधी. हा पण भारी आहे मम्मी. नंतर तर काय घालायला मिळणार नाही.
नंतर कुठं जाणार आहेस का?
ये एक Diwali ला, एक अं, भाऊबीजला.
बघ ट्राय करून निघ म्हणते बाहेर. हा.
थांब, मी हा घालते मम्मी. हा बघते आधी. झिपला कपडे कमी. हा मग पूर्ण ड्रेस दाखव.
बघ आता.
काय पडली तर मग.
ऐसा हो गया नहीं और का टेका तो गया
हाय बोल, हाय.
कलर
येस. कुठं बसायचंय?
घ्यायला आणलं नाही भैया आणि.
शरारा आहे पण जॅकेट आहे. नको असं.
दोन मध्यम सरळ आहे.
Shopping आहे गाईस. छान आहे पण.
कुठं जाणार आहे ना? कसलेच घ्यायचे ते साऊथ.
एरिया गाणं म्हण. पाण्याला जाते म्हण. हा हे बघ असं, पण खालचं नाही चांगलं. नाही तर तिला सरळ फ्रॉक घे बारकीला. हा पॅन्ट बिंट छान आहे पण ओढणी.
यायचंच आहे, यायचंय. ये आता तिला घेऊन जा.
कपडा वेगळा आहे, वरच सेम आहे.
असंच आहे का? बघा हिचं काय चालू आहे.
कशी आहे त्याची मीडियम आहे ना?
हा हा लुकडीच आहे भैया.
हा, ज्यादा हे नाही.
बरं,
नाही चांगलं आहे मम्मी, हा तिला चांगलं पण वाटत. आता बारकीला असं घे.
तुम्हाला ये आठ साल के साइड में रख दो ना,
हे कितने साल तक आएगा?
आठ साल का साइज है.
हा मग तेवढीच आहे ते.
और एक
एक बारा. हा, हे दोन कलर आहेत ना भैया?
झोपली का तू?
हा, हे थोडासा हे खालचा उठून
भो
की असं आहे. हे
हे लाईटीमध्येच तसा करतोय. कशाला फोटो काढायचा तुझा झोपलेला?
उसका एक ही आएगा, उसको ऐसे भी पहन सकते हैं,
मम्मी ब्ल्यू पण आहे बघ.
ब्लू कलर, ब्लू घ्यायचा ना, चांगला वाटेल ब्लू कलर.
दोन हा ब्ल्यू चांगला वाटत.
उसको ऐसे भी पहना सकते हैं बिना जैकेट
हा हे बघ
जैकेट दूसरे के ऊपर भी.
ब्ल्यू अच्छा दिसेल मम्मी त्याला.
ब्लू वाला दुकान.
रिया
हा, ये चांगला.
हा ये अच्छा. त्रिशाचं काय करायचं ना?
त्रिशाला कुठला घ्यायचा है?
हा रुद्रासाठी
आ जाएगा ना भैया?
हाँ, उसको तो आराम से आ जाएगा बच्चे को.
हाँ, वो लड़की पे देखा है ना आपने?
हाँ, वो तो आएगा.
उस
घालायची का पॅन्ट?
ए अडी डोकं दुखतंय म्हणून लावती का?
हा कलर चांगला आहे.
चांगला वाटतोय तोच. हा हा बसन मम्मी चांगला आहे हाच. फिरव ना व्हिडिओ कधी चालू केला?